नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणार आहोत खरपुडी खंडोबा मंदिर आणि निमगाव खंडोबा मंदिर, दोन्ही आहेत खेड तालुक्यात, पुणे जिल्ह्यात. महाराष्ट्रातील कोणत्याही खंडोबा मंदिरामध्ये गेल्यानंतर खंडोबाची तळी भरण्याची प्रथा आहे. आबालवृद्ध भाविक या ठिकाणी येऊन येळकोट येळकोट जय मल्हारचा उद्घोष करून खंडोबाची तळी भरतात. आमच्या छोट्या अथर्वलाही या ठिकाणी आल्या आल्या लगेचच खंडोबाची तळी भरण्याचा मान मिळाला. अथर्वनेही लगेच तात्काळ पारंपरिक टोपी परिधान करून खंडोबाची तळी भरली. ही तळी भरून झाल्यानंतर येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत भंडार आणि खोबरं मंदिराच्या आवारात सर्वत्र उधळलं जातं. हे खरपुडी येथील खंडोबा देवस्थान असून देवाची मूर्ती अत्यंत आकर्षित आहे. खंडोबा देवाची मूर्ती पाहून अथर्वनेही मनोभावे दर्शन घेतले. या मूर्तीपुढे एक शिवलिंग आहे, त्यावर पारंपरिकपणे पूजा मांडलेली असते. भाविक या ठिकाणी माथा टेकून येथील चरण पादुकावरील भंडारा आपल्या माथी लावतात. या मंदिराच्या सभामंडपामध्ये एक पितळी कासव आहे. भाविक सर्वप्रथम येथेच नतमस्तक होतात आणि खंडोबाची तळी येथेच भरली जाते. शिवमल्हार अर्थात अर्थात मल्हारी हा शिवशंकराचा अवतार आहे असे समजले जाते. त्यामुळे शंकराच्या मंदिरासमोर जे नंदी महाराज असतात तेच नंदी महाराज या ठिकाणीही विराजमान आहेत. सोबत दोन्ही बाजूला दोन दीपमाळी विशेष दिसतात. पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये राजगुरुनगरजवळ खरपुडी नावाचं गाव आहे. त्या गावातील एका उंच टेकडीवर हे खरपुडीमधील खंडोबा देवाचं देवस्थान आहे. श्री खंडोबा देवस्थान खरपुडी या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला राजगुरुनगर आणि पुणे या ठिकाणावरूनही गाड्या उपलब्ध होतात. खरपुडीचे हे खंडोबाचे मंदिर एका उंच टेकडीवर वसलेले असल्यामुळे या टेकडीवरून आसपासचा जो व्ह्यू आहे तो फारच छान दिसतो. खरपुडी या गावामध्ये माघ पौर्णिमेला खंडोबा देवाची मोठी यात्रा भरते. याशिवाय चंपाषष्ठी असेल, सोमवती अमावस्या असेल किंवा प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी भाविकांची बऱ्यापैकी रेलचेल असते. मात्र आम्ही जेव्हा खरपुडीला गेलो त्यावेळेस असा कुठल्याही प्रकारचा सण उत्सव नव्हता, त्यामुळे इथे गर्दी अजिबात नव्हती. म्हणून आम्हाला दर्शन व्यवस्थित घेता आले, मंदिर व्यवस्थित पाहता आले, मुलांना छान खेळता आले, बागडता आले आणि मस्त मस्त फोटो काढता आले.
अथर्व, कार्तिकी आणि मनू या तीनही बच्चे कंपनीनी या ठिकाणी मस्त धमाल केली. छान छान फोटो काढले. मंदिराच्या प्रांगणामध्ये फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी पुन्हा एकदा खंडोबाचे दर्शन घेतले. खरपुडी या ठिकाणून साधारणपणे पाच ते सात किलोमीटर अंतरावर निमगाव दावडी या ठिकाणी खंडोबाचे अजून एक मंदिर आहे. खरपुडी या ठिकाणी साधारणपणे तासभर घालवल्यानंतर आम्ही आता जाणार आहोत निमगाव दावडी या ठिकाणी, जे की आहे इथून पाच ते सात किलोमीटर. चला तर जाऊया अजून एका खंडोबा मंदिरात, निमगाव दावडी या ठिकाणी. निमगाव दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. जेजुरी आणि जेजुरी कडेपठार हे महाराष्ट्रातील खंडोबाचं मुख्य ठाणं, मुख्य देवस्थान आहे. खरं तर महाराष्ट्रातील भाविकांना प्रत्येकाला जेजुरीला येणं शक्य नाही, त्यामुळे अशा भाविकांसाठी महाराष्ट्राच्या विविध भागात ही अशी खंडोबाची निरनिराळी ठाणी आपल्याला दिसून येतात. आता हे जे आपण पाहत आहोत हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील निमगाव दावडी या गावातील खंडोबाचे मंदिर आहे. ही आहे आमची मनस्वी उर्फ मनू. ही पहिल्यांदा निमगावच्या खंडोबाच्या दर्शनासाठी जात आहे. निमगाव येथील खंडोबा मंदिर हे सुद्धा एका उंच टेकडीवर वसलेले आहे. या टेकडीवर मंदिरात पोहोचण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे पारंपरिक पायऱ्यांचा मार्ग आणि दुसरा आहे असा रस्ता मार्ग. या दोन्ही मार्गावरून पुढे चालून आपण पोहोचतो मुख्य मंदिरामध्ये. आपण पाहू शकता हे आहे निमगाव दावडी या ठिकाणचं श्री खंडोबा मंदिर. हे मंदिर पाहून तुम्हाला नक्कीच जेजुरीची आठवण झाली असणार, कारण या मंदिराची रचना ही जेजुरी येथील मंदिराशी मिळतीजुळती आहे. खंडोबा हा शिवाचा अवतार असल्यामुळे प्रत्येक मंदिराच्या पुढे नंदीची एक मूर्ती नक्कीच असते. सर्वप्रथम या नंदी महाराजांना नमस्कार करूनच भाविक पुढे मंदिरामध्ये श्री म्हाळसाकांत मल्हारी मार्तंड यांच्या दर्शनासाठी जातात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात खंडोबाची अनेक ठाणी आहेत. त्यापैकी खरपुडी, निमगाव दावडी, कडधे, वडगाव, लोणी धामणी ही जी खंडोबाची ठाणी आहेत ही जुन्नर, आंबेगाव आणि खेड तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेत. आणि बाकी जेजुरी, कडेपठार आणि सातारा जिल्ह्यातील पाली हे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. निमगाव दावडी येथील खंडोबा मंदिराच्या आतील दृश्य आता आपण पाहत आहोत.
येथे सभामंडपात बसून अनेक भाविकांकडून तळी भंडार केला जातो. म्हाळसाकांत श्री मल्हारी मार्तंड यांची निमगाव दावडी येथील मनमोहक मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी मुख्य देव खंडोबा आपल्या दोन्ही पत्नी म्हाळसा आणि बानू यांच्यासह विराजमान आहे. दर्शन पूर्ण झाल्यानंतर भाविकांकडून मंदिराची मंदिर प्रदक्षिणा पुरी केली जाते. ही मंदिर प्रदक्षिणा करत असताना भाविक भंडार आणि खोबरं यांची मुक्त हस्ताने उधळण करतात. येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर होतो. निमगाव दावडी या ठिकाणी आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी निवांत बसलो. त्यानंतर छान फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. अशी झाली आमची आजची दोन देवस्थानं. येळकोट येळकोट जय मल्हार.